नाही बघा, आता कापसाचं जे झाड आहे बघा, आता या इकडे थोडं जवळ. बऱ्याच लोकांना म्हणतो ना की आपण एका जागी दोन दोन फळफांद्या यायला पाहिजे. तर बघा, आता तुम्ही जवळून या. हे एक फळफांदी आली का? आली की नाही?
हो.
तर हे इथून काय झालं? दुसरी फळफांदी चालू झाली की नाही? हा, ते पहा, हे एक फळफांदी, हे दुसरी फळफांदी चालू झाली की नाही? तर हे जे आपण सांगतो शेतकऱ्यांना, हे पहा, हे एक फळफांदी, इथून हे पहा दुसरं निघली, निघली की नाही? हे पहा, हे एक फळफांदी <clears throat> इथून दुसरी निघली की नाही? तर आपण शेतकऱ्यांना एकच सांगतो का तुम्ही या जर पद्धतीने केलं तर एका ठिकाणी दोन दोन फांद्या जर 25 फळफांद्या लागल्या तर दोन आल्या तर किती व्हायला एका एका ठिकाणी? 50 व्हायला. हा, तर याच्यामुळे काय होते, जेव्हा आता बरेच शेतकरी काय करते, तर 3 बॅग लावते, तर 4 बॅग लावते तर आणि खत लय देते किंवा टॉनिक लय टाकते तर किंवा स्टिम्युलंट टाकतात. तर अशा शेतकऱ्यांनी जर कापूस लय वाढायला समजा सुरुवातीला, तर हे काय करायचं, डायरेक्ट तुमचं झाड असं वाकून द्यायचं. तर तुम्हाला कापसाची वाढ स्वस्तामध्ये थांबवायची असेल, कुठलीही फवारणी न करता वाढ थांबवायची असेल तर हे असं डायरेक्ट काय करायचं, वाकून द्यायचं. हे तुम्ही वाकवलं ना, तुमच्या झाडाची हाईट कमीत कमी 8 ते 15 दिवस तुमचं जे झाड आहे वाढणार नाही. हे बाई अशा प्रकारे है ना, हे डायरेक्ट एवढंच एवढंच वाकवा तुम्ही, हे डायरेक्ट नका, नाहीतर मोडून जायचं. आलं लक्षात?
फक्त
हे बाई असं एवढं एवढंच वाकवायचं. थोडं कॅमेरा अलीकडे घ्या. हे बाई अशा प्रकारे एवढं वाकवायचं, एवढं वाकवा तुम्ही, तुमच्या झाडाची हाईट कमीत कमी 10 ते 15 दिवस तुम्ही प्रयोग करून पहा झाड काठाच्या झाडं.
फक्त एकच प्रश्न सांगा, हे जी तुमची फांदी निघली, हे वाली, हे कशी काय निघली?
हा हा हा, दोन दोन फांद्या, हे दोन दोन फांद्या ना.
हो.
तर याच्यामध्ये कसं आहे बघा, काही काही झाडं आपल्या शेतामध्ये कधी कधी काय होते, उभाट, हे कापूस काय व्हायला थोडं उभाट वाढ लागला सुरुवातीला, कारण हे कापसावर कापूस आहे की नाही, त्याच्यामुळे आम्ही काय केलं, थोडं सुरुवातीला डायवर्ट केलं होतं पायानं, थोडं नकळत बरं, कारण लहान असताना जर डायरेक्ट पूर्ण वाकवलं तर झाडच वाढत नाही.
हा. हो, सुरुवातीला.
थोडं वाकवलं त्याच्यामुळे हे इथे दोन दोन फळफांद्या आपल्याला बघायला मिळते. आणि इथे पात्या पहा नाही, हे जे आता इथं दोन दोन आल्यामुळे आणि जवळ आल्यामुळे काय झालं, पात्याचं पण अंतर जवळजवळ आले की नाही.
एका ब्रँचेस हो,
आता इथून इकडे फक्त दोन दोन बोट आले ते पात्याचं अंतर.
तुमचं लांब
हा तर आहे
3 बाय 6.
3 6 1. त्याच्यामध्ये बघा, आपल्याला जे आहे सुरुवातीला याच्यामध्ये वाज, नरगा आणि उभाट झाड उपटतो.
हा.
आता बरेच शेतकरी तुम्हाला शेजारी हसतील की बाबा कशाला झाडं काढायले.
आता आम्ही ते बघितलं आता, ते झाड कसे उपडले तुम्ही?
हा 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 ते तुमच्या पाठीमागे जे झाड आहे का ते आणा इकडं.
हे झाड.
तर याच्यामध्ये बघा, पहिली स्टेप जी आहे वाज, नरगा आणि उभाट. आता सध्या तुम्हाला ज्या शेतामध्ये आळी दिसते, म्हणजे ज्या प्लॉटवर कापसाच्या आळी दिसते तुम्हाला, आता सुरुवातीला काय होते याच्यामध्ये आपल्याला सांगते, हे पांढरं फुल आहे, याच्यामध्ये आपल्याला सांगितलं जाते की सुरुवातीला आळी येते, याच्यामध्ये पतंग येते, या पांढऱ्या फुलामध्ये अंडी टाकते आणि अंडीपासून आळीचं जे आहे हे पदार्पण त्या बारीक बोंडामध्ये होते, आपल्याला असं सांगितलं जाते ना. तर आता आपल्याला जर इथं डोमकळी वगैरे असं दिसलं समजा, किंवा मग आळी दिसली आपल्या शेतामध्ये, तर सुरुवातीला ज्या ज्या ठिकाणी आळी दिसली ते नॉन बीटी झाड आपल्याला उपटून फेकायचे. हा झाला पहिला विषय. त्याच्यानंतर जे आहे उभाट वाढणारे झाडं असते, तर जसं की आता बघा हे फांदी, याला जे मुख्य फळफांदी आहे, फक्त हे जे मुख्य फळफांदी असते तर हे 2 किंवा 3 किंवा 4 यायला पाहिजे.
हा.
तर याला एकच फळफांदी असेल किंवा डायरेक्ट उभं झाड वाढलं असेल तर त्याला आपण उभाट वाढणारे म्हणतो. त्यानंतर बघा, जे झाड असते नॉन बीटी, सॉरी, त्यानंतर नरगा म्हणतो आपण. नरगा म्हणजे वान झाड आहे, पाहिजे वान झाड आहे.
हे आता तुम्हाला याला दिसायला कुठं पाती बोंड? आता याला पात्या लागते तर भरपूर, पण त्या पात्यापासून त्या बोंडाचं रूपांतर होत नाही. तर हे ओळखायला येणं महत्वाचं आहे. तर हे झाड आपल्याला सर्व काढून टाकायचे. आता बरेच लोक म्हणतील ना बुवा एवढं झाड आहे समजा, तर हे काढल्यामुळे नुकसान होते किंवा तुम्हाला शेजारी असतील. आता हे जे वाण आहे याचं तुम्हाला उत्पादन होईल का काही?
काहीच नाही.
म्हणजे हे वाण झाड बोंड लागणाऱ्या झाडाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला काही लागू देईल का?
नाही.
कारण हे खांद अन्नद्रव्य जमिनीतून भरपूर घेईल आणि भरपूर अन्नद्रव्य घेतल्यानंतर साईडच्या झाडाला सूर्यप्रकाश मिळणार नाही. कारण अन्न जेवढे जास्त घेईल तेवढे याला फळफांद्या जास्त आणि जेवढे याची वाढ जास्त झपाट्याने होते आणि झाड वांज म्हणजे लय मोठं होते. तर हे असे झाड आपल्याला उपटून काढायचे. तीन प्रकारचे झाड आहेत, चार प्रकारचे सॉरी. एक उभा वाढणार, त्याच्यानंतर भेसळयुक्त झाड, वाण झाड ज्याला आपण नरगा म्हणतो, आणि नॉन बीटी झाड, हे आपल्याला सर्व उपटून फेकायचे. तर आता नॉन बीटी ओळखायचे कसे हे सुद्धा महत्वाचा विषय आहे. ज्या शेतामध्ये कपाशीच्या पानावर आपल्याला आळी दिसली किंवा त्या बारीक फुलामध्ये आळी दिसली किंवा डोमकळी दिसली आपल्याला, ते झाड डायरेक्ट उपटून फेकून द्यायचं. तर आता महत्वाचा विषय आहे, खत व्यवस्थापन सुद्धा महत्वाचं आहे. आता बघा याच्यामध्ये जे आज या कंडिशन मध्ये या प्लॉटची जी हाईट आहे हे आता पाहण्यासारखं नाही. पण आता बघा हे याला पात्या लागल्या आणि याला पात्या लागल्या नाही, तर याच्या आणि याच्या उंचीचा फरक किती आहे?
एका फुटाचा.
म्हणजे 1 ते 1.5 फुटाचा फरक आहे ना, आहे ना. तर हे काय व्हायला डायरेक्ट उभाट वाढायला, कारण याला काय म्हणजे हे जे पात्या बोंडाचं वजनच नाही ना याला, ते अन्नद्रव्यच घ्यायचं काम नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट उभाट वाढायला. तर त्याच्यामुळे अशा प्रकारचे झाड आपल्याला काढून फेकायचे.